चला आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करतो. बघा काल मक्याचं कणीस ठेवलं होतं ना, बघा पक्ष्यांनी खाणं सुरू केलं आणि हे बघून खरंच खूप आनंद मला वाटला. वरची पण पूजा झालेली आहे आणि आज बैलपोळा. बैलपोळ्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. खरं तर बैलपोळा आहे ना, हे मला लहानपणीचंच आठवते. आधीच्या दिवशी आम्ही काय करायचो, मातीचे बैल तर बनवायचो आणि दुसऱ्या दिवशी ते तान्हा पोळ्याला घरोघरी न्यायचो. आणि घरोघरी नेल्यामुळे काय व्हायचं माहिती आहे काय, बैलाला ओवाळून सगळेजण आम्हाला प्रसाद म्हणून साखर द्यायचा, त्याचा तर खूप आनंद व्हायचा. पण एखादा रुपया जर कोणी दिला एखाद्या घरी तर खूपच आनंद व्हायचा. त्याचं चॉकलेट, गोड्या असं काहीतरी खायला मिळेल या गोष्टीचं. आणि खोबऱ्या गोड्या होत्या तेव्हा. अशा बऱ्याच आठवणी ताज्या होतात सण आले की.
चला आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते आहे. आज आहे ना मी ब्लिंकिटवरून, म्हणजे थोडीशी घाई असली ना तर परवडते हे, खत मागवलेलं आहे, थोडं बोनमील मागवलेलं आहे, त्याच्यानंतर हे बागकामासाठीच मागवलेलं आहे वस्तू, शिवे आणि थोडं टोमॅटोचं बी सुद्धा मागवलं. पंधरा मिनिटातच आला आहे घरी. आणि आज मला पाहिजे होते दुधाच्या पिशव्या, दुधाच्या पिशव्याही मागवल्या, कारण दुधाच्या पिशव्या आता मुलीला म्हटलं आण, ती म्हणे घेऊन ये. दूधसुद्धा आला आहे. घाईघाईच्या वेळेस बरं पडते, नाहीतर आपण आणतच असतो बाहेरून.
आणि मी म्हटलं आणि एक दिवसाचा हे बैलाला आराम म्हणून वर्षभर काम करतात ते शेतामध्ये, म्हणून हा आपला पोळा साजरा होतो आणि त्यांना आरामही असते आणि त्यांना सजवलं जाते छान, नवीन गोडधोड खायला जा म्हणजे मिळते. ह्या सर्व गोष्टीचे एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पोळा हा सण साजरा केला जातो. आणि लहानपणी ते सगळे बैल एकत्र गोळे व्हायचे, मग पोहाडा बिवाडा असे म्हटलं जायचं. ह्या सर्व गोष्टी आहे ना, पोळा म्हटलं की लहानपणच्या गोष्टी आठवतात. आणि किती ते छोटे छोटे बैल घेऊन सगळ्यांच्या घरी फिरणं, सोबत सोबत सर्व मुली मुलं सोबतच राहायचे आणि सगळ्यांच्या घरी जायचो. अशा सर्व गोष्टीचा आनंद हा वेगळाच होता पहिले सणांचा. आता मात्र एवढा राहिला नाही, पण तरी आपल्या परंपरा जपण्याचा हा एक प्रयत्न आपण केला ना तर पुढची पिढीसुद्धा त्यांना माहीत राहील, नाहीतर हे सुद्धा माहीत नाही नाही राहणार की पोळा हा सण कशासाठी साजरा करतात आणि काय असते. ह्या सर्व गोष्टी असतातच. आणि मी पण बघा मातीचे बैल केलेले, त्याचीसुद्धा पूजा केलेली आहे आणि ते ठोंबरा बैलाला केला जायचा. आणि नंतर हे सर्व पूजा वगैरे आवरल्यावर मी आले स्वयंपाकघरात. स्वयंपाकघरात आलं की पहिलं पसारा थोडासा आवरला आणि म्हटलं कणिक भिजलेली असली आणि कुकर लावलेला असला ना तर स्वयंपाक खूप लवकर होते, मग काय आपली भाजीच राहते. पण कणिक आणि मुरते पण चांगले, त्याच्यामुळं मी काय म्हटलं थोडासा पसारा आवरते आणि थोडीशी कणिक भिजवते आणि एकी साईडने कुकर लावते. आणि आज गोड म्हणून शेवड्याची वगैरे खीरच करते म्हटलं, कारण आता या श्रावण महिन्यात सणच एवढे राहतात आणि सणांचे कामं आणि सण असले की पूजेचं वगैरे थोडं जास्तच काम राहते. आणि हे सर्व करण्यामध्ये जो आपला उत्साह आणि आनंद मात्र राहते, त्याच्यामुळेच एवढे सर्व कामं आपले होत असतात. पण स्वयंपाकघराचं आणि आपलं असं अटूट नातं आहे, सकाळ संध्याकाळ तिथे गेल्याशिवाय करमत नाही आणि कामंही असतातच असतात. आणि आता मी बघा म्हटलं सर्वात पहिले कणिक भिजून घेते.
आणि कणिक आहे ना मिक्सरचं आहे ना त्याच्यामध्ये सुद्धा कणिक भिजवायची भिजवता येते, पण मी तर त्याच्यामध्ये एकदा भिजवलं, परत भांडे भरवा, ते परत धुवा, त्याच्यापेक्षा असं वाटते पाच मिनटं लागते कणिक भिजवायला आणि आपल्या हाताची एक्सरसाइज होते. कणिक भिजवणं असो किंवा लसूण निवड निवडणं असो, आपण बरेच कामं कमी करायला जातो, पण मात्र बघा ह्या सर्व कामातही आपलं खूप छान अशी एक्सरसाइज होत असते. आणि दुपारनंतर मग परत बागेमध्ये गेली आणि बरंचसं काम आवरलं, कारण सकाळी एक चक्कर होते आणि आजकाल पावसाळ्यामध्ये आहे ना बागकाम खूप वाढलं. जसे जसे फुलं झाडं वाढतात ना, फुलं यायला लागतात ना, तसं तसं हा छंद मात्र वाढतच जाते, हा मात्र कमी होत नसते त्या पद्धतीने. आणि बघा आता हे सर्व मी साफसफाई करे, माती खूप झाली आहे सगळीकडे. मी म्हटलं चला आता सगळं आवरून घेते आणि सगळीकडे पावसामुळे जास्त होत आहे आणि आजच करून हे कामं मात्र राहून जातात, म्हणून मी म्हटलं की आता परत आज दुपारच्या वेळेला थोडंसं करून घेते. आणि याच्यामध्ये आजची दिनचर्या कशी वाटली नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला.